भगवा रक्षक संघटना सांगली यांच्या वतीने अक्षय तृतीया, शिवजयंती, बसवेश्वर जयंती, परशुराम जयंती निमित्ताने जुने ट्रॅफिक ऑफिस, रिसाला रोड, सांगली येथे दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये लेझीम पथक, हलगीवादन, विद्यार्थ्यांना वही, पेन वाटप, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमासाठी शिवभक्तांनी कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले.
भगवा रक्षक संघटनेतर्फे शिवजयंती, अक्षय तिथी व बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही 31 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीत आम्ही सर्व लहान मुलांना वही वाटप व गरजूंना मठ्ठा वाटप ह्या सर्व गोष्टी करणार आहोत. तरी आपण सर्व शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनास यावे.